पांडुरंगी. परंतु ते कसं झालं की काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, सर्व आनंदाची सृष्टी झाली. आणि त्याच्या पुढची एक प्रक्रिया सांगितली की आठव नाठव गेले भावाभाव, झाला स्वयंमेव पांडुरंग. आठवही गेला आणि नाठवही गेला, झाला स्वयंमेव पांडुरंग. मग तुकोबारायांनी सांगितलं की याकरता खऱ्या अर्थाने आपल्याला भाग्य म्हटलं आहे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे संसारी जन्मिले याचे लागे. त्या अभंगाचं चरण आहे की तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे संसारी जन्मिजे याच्या लागे. कशासाठी? की आपल्या जीवनातले काम गेला पाहिजे, आपल्या जीवनातला क्रोध गेला पाहिजे, आपल्या जीवनातला लोभ गेला पाहिजे. ह्या तीन गोष्टी गेल्या आणि आठवही गेला नाठवही गेला किंवा जाणवणे नेणे ते करी माझे मन, तुझी प्रेम खुण देऊन या, मग मी व्यवहारी असे न वर्तत, जेवी जळात पद्मपत्र. पाण्यामध्ये त्या ठिकाणी कमळ पुष्प आहे परंतु त्या ठिकाणी ते भिजत नाही. जेवी जळात पद्मपत्र, तशी त्या ठिकाणी साधकाची दशा होते. म्हणून त्या साधकाची जी दिव्य अवस्था आहे ती दिव्य अवस्था शेवटच्या क्षणाला कशी असते ती या ओवीच्या माध्यमातून ज्ञानोबारायांनी सांगितली की त्यांना ते दुःख लागत नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने ब्रह्मदर्शन झालं की मग त्या ठिकाणी त्या जीवाला किंवा त्या ठिकाणी त्या देहसंबंधाने जे दुःख होतं ते दुःख लागत नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात देहवैकल्याचा वारा जनी लागेल्या सुकुमारा, म्हणून या आत्मबोधाचा पांजिरा सुयतयाते, त्याला ते दुःख होत नाही. कारण शेवटचा अंतकाळ आहे तो अंतकाळ गोड व्हावा. परंतु गोड होण्याकरता आपल्या जीवनामध्ये अनुभव असावा. कारण या जगतामध्ये विचार केला तर एक वर्ग असा आहे त्याला अनुभवही नाही आणि अनुवादही नाही. दुसरा वर्ग आहे की फक्त त्या ठिकाणी त्याला अनुभव आहे परंतु तो अनुवाद करत नाही. तिसरा आहे की तो फक्त अनुवाद करतो परंतु त्याला अनुभव नसतो. आणि चौथा वर्ग आहे त्याला अनुभवही आहे आणि अनुवादही आहे. पहिल्या वर्गाचा विचार केला तर एखाद्याला सहज म्हटलं की बाबा आम्हाला अमुक अमुक या ठिकाणी त्या ठिकाणी जायचंय, त्या ठिकाणी अमुक अमुक ठिकाणी आम्हाला कीर्तन करता जायचे आणि गावाच्या विषयावरती आपण गेलो, पानपट्टीवाला असेल तर विचारलं की बाबा या या ठिकाणी मंदिर कुठे, तिथं अखंड हरिनाम सप्ताह आहे, तिथे तिथं आम्हाला जायचंय. त्यावेळेस तो सांगतो आम्ही असल्या भानगडीत पडत नाही. म्हणजे माहीतही नाही आणि सांगतही नाही. म्हणजे पहिला वर्ग आहे की अनुभवही नाही आणि अनुवादही नाही, अनुवादही करत नाही आणि माहीतही नाही. दुसरा वर्ग आहे की त्याला फक्त त्या ठिकाणी अनुभव असतो परंतु तो अनुवाद करत नाही. एखाद्याला सहज वाटेने चालत असताना बाबा अमुक अमुक गावाला मला पुढे जायचंय, तुम्ही त्या ठिकाणी वाट सांगा, त्यावेळेस तो सांगत नाही. परंतु शेजारी जर त्याचा जोडीदार असेल तो वाटसरू निघून जातो आणि त्याला म्हणतो की मला माहीत होतं वाट परंतु मी सांगितली नाही. म्हणजे त्याला अनुभव आहे परंतु तो अनुवाद करत नाही. आणि तिसरा वर्ग आहे की तो फक्त अनुवाद करतो अनेक त्या ठिकाणी व्यासपीठावरती पाहायला मिळतात की लोकांसंगी ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण. फक्त अनुवाद आहे परंतु अनुभव नाही. आणि चौथा वर्ग आमच्या संतांचा आहे, त्यांना अनुभवही आहे आणि अनुवादही आहे. म्हणून ते सांगतात की अनुभवे आले अंगा ते या जगा देतसे. आमच्या तुकोबारायांच्या जीवनामध्ये अनुभव किती आला की त्यांच्या जीवनामध्ये एवढा अनुभव आला की त्यांनी जगाला सांगितलं की हकारोने सांगे तुका नाम घेता राहू लोका, किंवा अंतकाळी ज्याच्या नाम आले मुका तुका म्हणे पार नाही सुका. त्यांच्या जीवनामध्ये अनेक अनुभव आले असतील, परंतु एक अनुभव त्यांच्या जीवनातला सांगतो आणि पुढे मला सूचना करा कधी थांबायचे. की त्या ठिकाणी अनुभव त्यांच्या जीवनातला सांगतो की त्यांचे सासरे आबाजी गोळवे असतील, ते आबाजी गोळवे आहेत, त्यांच्यावरती एवढी भगवंताची कृपा होती की त्यांच्यासोबत त्या ठिकाणी भगवंत बोलायचे. आणि एक दिवसाचा प्रसंग आहे, तुकोबाराय रावळात आहेत आणि रावळात असताना पहाटेचा काकडा त्यांचा चाललाय. पहाटेचा काकडा चालू असताना पूर्वीच्या काळचा प्रसंग आहे, त्यावेळेस त्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी काही अघटित घटना घडली तर त्यावेळेस त्या ठिकाणी बैलगाडीची व्यवस्था असायची आणि बैलगाडी त्या ठिकाणी ज्यांना निरोप द्यायचे त्यांच्या घरी त्या ठिकाणी जायची. आणि जात असताना त्यावेळेस बैलांच्या अंगावरती झुले असायच्या, त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी रंगबेरंगी वस्त्र त्या ठिकाणी गाडीत असायचे. परंतु असा निरोप जर सांगायला गेले तर बैलांच्या अंगावरती झुली नसायच्या किंवा त्या ठिकाणी गाडीमध्ये काही आथरून नस नसतं. अशी त्यावेळेस ती गाडी त्या ठिकाणी आली आणि आवली माता आहे, जिजाई माता आहे, पहाटेचा प्रसंग आहे, ती त्या ठिकाणी तुळशी वृंदावनाजवळ जाते, तिथं त्या ठिकाणी तुळशीला पाणी घालते, तर त्या ठिकाणी ती बैलगाडी आली. मुनीमजी त्या ठिकाणी बैलगाडी घेऊन आले आणि बैलगाडी घेऊन आल्यानंतर तिने ते पाहिलं, पाहिल्यानंतर तिच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर तुकोबाराय रावळातून लगेच आले आणि रावळातून आल्यानंतर आवली मातेला म्हणते की आवले चल आपल्याला त्या ठिकाणी जायचंय. त्यावेळेस ती विचार लागली कुठं जायचंय, त्यावेळेस त्यांनी सांगितलं तू बैलगाडीमध्ये बस. बैलगाडीमध्ये बसतात कारण त्या ठिकाणी तुकोबारायांना माहीत होतं की आपल्या सासऱ्यांचं त्या ठिकाणी देहावसान झाले. कारण तुकोबाराय कोण आहेत की काळ गुलाम सलाम करी तुका या घरी राबत असे. तुकोबारायांच्या घरी काळ राबत होता, त्यांना माहीत होतं की आपल्या सासऱ्यांचं देहावसान झाले. आणि असं झाल्यानंतर त्या ठिकाणी पोचतात आणि पोचल्यानंतर आता व्यवहाराच्या व्यवहारात ज्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी प्रेतयात्रा काढतो त्यावेळेस त्या ठिकाणी प्रेतयात्रा निघते. आबाजी गोळ्यांचं त्या ठिकाणी देहावसान झाले आणि प्रेतयात्रा निघाल्यानंतर जो विसावा आहे त्या विसावाच्या ठिकाणी त्या ठिकाणी थांबले जातात. आणि थांबल्यानंतर जसं पुढचे खांदेकरी मागे येतात आणि मागचे पुढे जातात, त्यावेळेस त्या ठिकाणी त्या आबाजी गोळ्यांचं एवढं भाग्य होतं की तुकोबारायांसारखे खांदेकरी त्या ठिकाणी होते. जावई त्या ठिकाणी जावई खांदेकरी होते. पुढचे तुकोबाराय मागे येतात आणि माग आल्यानंतर खऱ्या अर्थाने आवली माता त्यांच्या कानात सांगते की तुकोबाराय तुमचा एवढा मोठा अधिकार आहे की त्या ठिकाणी काळाला तुम्ही त्या ठिकाणी परतवून लावू शकतात. तुम्ही त्या ठिकाणी काय करा की बाबांना त्या ठिकाणी पुन्हा जिवंत करा, असं त्या ठिकाणी आवली माता कानात म्हणू लागली. त्यावेळेस त्या ठिकाणी आवली माता मातेला तुकोबाराय म्हणतात की आवले, माझा अधिकार सोडून दे, परंतु माझ्यापेक्षा तुझा अधिकार किती श्रेष्ठ आहे. माझ्या अगोदर तुला भगवंताचं दर्शन झालंय, तुझ्या जवळही त्या ठिकाणी एवढं सामर्थ्य आहे की तूही त्या ठिकाणी स्थिती करू शकते, परंतु त्या ठिकाणी माझंही सोडून दे, तुझाही अधिकार सोडून दे, परंतु जे ज्यांचं देहावसान झालंय आबाजी गोळवे तुझे वडील, त्यांची जर स्थिती पाहिली तर ज्यावेळेस त्या ठिकाणी कधी पावसाचं वातावरण असेल आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी आबाजी गोळवे शेतात जात असतील, शेतात गेल्यानंतर खऱ्या अर्थाने जर पाऊस पडू पाहतोय त्यावेळेस आता जाणार कसं काय, त्यावेळेस भगवंत.